manoj jarange patil यांनी Hyderabad Gazette लागू करण्याच्या मागणीसाठी उपोषण केलं. सरकारनं सुद्धा Hyderabad Gazette लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच गॅजेटमुळे मराठा Kunbi दाखला मिळणं सोपं होण्याच्या ऐवजी पेच वाढवणारं ठरेल, असा अभिप्राय मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी केलाय. Hyderabad Gazette मुळे वंशावळ सिद्ध करणं अशक्यप्राय गोष्ट आहे आणि त्यामुळे Kunbi प्रमाणपत्र आणि जातीचं प्रमाणपत्र मिळू शकत नाही, असा दावा सुद्धा अभ्यासक sanjay lakhepatil यांनी केलाय. तर शिंदे समितीने शोधलेल्या 57 लाख Kunbi नोंदींपैकी 38 लाख नोंदींच्या आधारे जरांगेंच्या आंदोलनाच्या आधीच Kunbi प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलेलं होतं, असा दावा मराठा महासंघाचे अध्यक्ष rajendra kondhare यांनी केलाय. याचे पुरावे सुद्धा कोंढरे यांनी समोर ठेवले. तर balasaheb sarate आणि vinod patil यांनी सुद्धा Kunbi प्रमाणपत्रांच्या संदर्भात तिढा निर्माण होणार असल्याचं म्हटलं आहे. तर कोणत्या अभ्यासकांनी नेमकं काय काय म्हटलेलं आहे आपण जाणून घेऊया.
जर आम्हाला वैयक्तिक नोंदी शोधायच्या त्या आम्ही शोधल्या, त्या 48,000 निघाल्या. वैयक्तिक नोंदी आणायच्या कुठून, वैयक्तिक नोंदीचा आधार घ्यायचा कुठून? आणि मी काल काय अधिकाऱ्यांशी बोललो तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की शेवटच्या ओळीमध्ये उल्लेख आहे, योग्य तो निर्णय आम्ही घ्यायचा आहे आणि आम्ही निर्णय कुठल्या आधारावर घ्यायचा, आम्ही रिस्क का घ्यावी? त्यामुळे राज्य सरकारने अधिकाऱ्यांना सूचना करत असताना सरसकटच्या सूचना कराव्या तरच याच्यामध्ये फायदा होईल, अन्यथा 48,000 किंवा त्या 48,000 कुटुंबाच्या सदस्यांच्या व्यतिरिक्त फायदा होणार नाही.
आणि Hyderabad Gazette मध्ये सगळ्यात मोठी अडचण जी सध्या चर्चा चालू आहे आणि ज्या पद्धतीचं Hyderabad Gazette उपलब्ध आहे त्यामध्ये समूहाची नोंद आहे, कुणबी म्हणून समूह आहे, परंतु त्यामध्ये नावं नाही आहेत वैयक्तिक, त्यामुळे वंशावळ सिद्ध करणं हे अशक्यप्राय कोटीतलं काम आहे. आणि हायपोथिकेशनवर कुठलंही न्यायालय कुठलीही गोष्ट मान्य करणार नाही. त्या काळामध्ये एवढी आमची लोकसंख्या होती आणि आता एवढी वाढली म्हणून आमची लोकसंख्या कुठे गेली, तर ते लोकसंख्या हा वेगळा भाग आहे. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक वंशावळच त्या ठिकाणी प्रस्थापित करावं लागेल आणि ती करता आली तरच तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आणि Hyderabad Gazette च्या द्वारे किंवा त्याच्या पुराव्यामधून आज तरी वंशावळ प्रस्थापित करता येत नाही, म्हणजे सगळ्यात मोठी अडचण आहे.
व्यक्ती जेव्हा अर्ज करायला जातो त्यावेळेला त्याला व्यक्तिगत नोंद जर देता आली नाही तर त्याला जातीचा दाखला मिळणार नाही, किंबहुना कुणबी जातीचा दाखला मिळणार नाही. मराठा वगैरे बाकी जातींना इतक्या नोंदी बघत नाहीत. मग या Hyderabad Gazette मध्ये सगळ्या जिल्हा स्तरावरचं म्हटलेलं आहे की या भागात इतके कुणबी, मराठा कुणबी राहतात वगैरे. त्याच्यावरून गाव पातळीवर जेव्हा व्यक्ती अर्ज करतो किंवा कुठलाही कुटुंबातला व्यक्ती अर्ज करतो तर त्याला गॅजेटचा आधार घेऊन असं काही सिद्ध करता येणार नाही, कारण त्याला व्यक्तिगत नोंदी आवश्यक असतात. आत्ताचा जर जातीचे दाखले देण्याचा जर या ठिकाणची प्रॅक्टिस बघितली तर.
नुसता GR हा तुमच्या कायद्याला आणि नियमाला सुपरसीड करत नाही. GR हा जस्ट लाईक गाईडलाईन असतो आणि शुद्धीपत्रक त्याच्या पुढची प्रोसेस असते. त्याच्या पुढचा जो टप्पा आहे की जो सरसकट मराठ्यांना Kunbi प्रमाणपत्र द्यायचा, हाच आज वादाचा मुद्दा झालेला आहे की ओबीसींचं म्हणणं आहे तो मिळणार आहे, जरांगेचं पण म्हणणं आहे. पण महसूल प्रशासनातल्या मी अनेक अधिकाऱ्यांशी बोललो, अनेक वकिलांशी आणि जात पडताळणीचे तज्ज्ञ जे आहेत, ज्यांनी 20 वर्ष याच्यात काम केलंय, त्या सर्वांचं मध्ये 80% लोकांचं मत असं आहे की हे जे काही डिस्कंटिन्यू झालेलं रेकॉर्ड आहे त्याच्यासाठी शासनाने SOP करून ती रूल्समध्ये टाकली पाहिजे, तर ते कवर्ड होईल.
या सगळ्या संभ्रमावस्थामध्ये वंचित राहतोय अधिकारापासून, आरक्षणापासून तो आम्ही, आमच्यासारखा करोडो मराठा समाज, ज्यांचा स्पेशल मराठा म्हणून उल्लेख आहे, तो मराठा समाज 50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण या हक्काला, या अधिकाराला असताना सुद्धा आम्हाला संभ्रमावस्थेत ठेवून यांचं राजकारण यांनी पुढं रेटत राहतात. म्हणून आम्हाला 50%च्या आत ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.